नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या PR Decode या YouTube चॅनलवर, जिथे आपण शिकतो इतिहासातील महान व्यक्तींच्या प्रेरणादायी गोष्टी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमी आणि अद्वितीय इतिहासाबद्दल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच PR Decodeला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. तर चला सुरू करूया छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील होते शहाजीराजे भोसले आणि आई जिजाबाई माता. धर्मनिष्ठ, संस्कारशील आणि धाडसी स्त्री होती. 19 फेब्रुवारी 1630 महाराष्ट्रातल्या पुणे शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा लहान वयातच शिवाजींनी आईकडून रामायण, महाभारत आणि भक्ती शिक्षण घेतले. जिजाबाई त्यांना नेहमी म्हणायचे, सांगायचे, बाळा, अन्यायाविरुद्ध उभा राहा, धर्म आणि जनतेचे रक्षण कर. या संस्काराने त्यांच्या मनात स्वराज्य स्थापनेचे बीज रोवले. शिवाजी महाराजांचे शिक्षक आणि मार्गदर्शक होते दादाजी कोंडदेव. त्यांनी शिवाजींना शासन, युद्धकला, घोडेस्वारी आणि तलवारबाजी शिकवली. लहान वयात शिवाजी महाराजांनी जनतेचं राज्य या संकल्पनेवर विश्वास ठेवला. ते म्हणायचे, रयतेचे भलं झालं पाहिजे, कारण रयतेचा हाच खरी शक्ती आहे. फक्त 15 वर्षाचे असताना शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला. हा विजय फक्त किल्ल्याचा नव्हता, तो होता स्वराज्याचा पहिला पावलाचा विजय. यानंतर त्यांनी एकामागून एक किल्ले ताब्यात घेतले. रायगड, कोंढाणा, पुरंदर आणि सिंहगड. शिवाजींच्या कार्यपद्धतीत शिस्त आणि योजना दोन्ही होत्या. ते म्हणायचे, युद्ध जिंकण्यासाठी शौर्य पुरेसे नाही, तर बुद्धी आणि योजना दोन्ही हव्यात. त्या काळात बिजापूर आणि मुघल सत्ताधारी होते, पण शिवाजी महाराजांनी त्यांच्यासमोर उभं राहून दाखवलं की स्वराज्य कोणाचं गुलाम नाही. बिजापूरच्या दरबाराला शिवाजींची वाढती ताकद सहन होत नव्हती, म्हणून त्यांनी अफजल खान नावाचा सरदार शिवाजींना संपवण्यासाठी पाठवला.
अफजल खान हा विशालकाय, बलवान आणि कपटी होता. त्यांनी शिवाजींना प्रतापगडावर भेटायला बोलावलं, पण शिवाजी महाराजांनी अत्यंत बुद्धीने योजना आखली. त्यांनी वाघ नख, टाचूचे नख आणि कट्यार घेऊन पेटीस गेले. कारण मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं की अफजल खान हा कपटी व्यक्ती आहे, हा सहजासहज मानणारा व्यक्ती नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या सेफ्टीसाठी त्यांनी वाघ नखे त्यांनी घेऊन गेले होते. पेटीत अफजल खानाने मिठीत मारल्यासारखं करता शिवाजी महाराजांनी वाघनख घाव घातला. जेव्हा अफजल खाननी छत्रपती शिवाजी महाराजांना मिठी मारली तेव्हा अफजल खान खूपच हायटेड होता, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांची हाईट एवढी नव्हती. अफजल खान त्यांच्यापेक्षा खूप मोठा होता. त्यांना वाटलं की छत्रपती शिवाजी महाराज एवढे छोटे आणि मी एवढे मोठे, हा माझा काय करून घेईल. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मिठीत मारल्यासारखं पकडला आणि तेव्हाच त्यांना माहित होतं छत्रपती शिवाजी महाराजांना हा काहीतरी करेल. तेव्हाच महाराजांनी वाघनख घाव घातला आणि अफजल खानचा वध केला. हा प्रसंग मराठी इतिहासात सोन्याच्या अक्षरांनी लिहिला गेला. त्या दिवसानंतर शिवाजींचंच नाव संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला. अफजल खान वधानंतर मुघल बादशाह औरंगजेब शिवाजींवर चिडला. त्याने शाहिस्ता खान आणि मिर्झा राजा जयसिंग यांना मराठ्यांविरुद्ध पाठवलं. शाहिस्ता खान पुण्यात लाल महालात राहू लागला. शिवाजी महाराजांनी रात्रीच्या वेळी एक जबरदस्त गुप्त हल्ला केला. कोणावर? शाहिस्ता खान आणि मिर्झा राजा जयसिंग आणि शाहिस्ता खानचा हात कापला. हा हल्ला इतका वेगवान आणि नेमका होता की मुघल सैन्य गोंधळून गेले. नंतर शिवाजी महाराजांनी सुरत, जे गुजरातला शहरावर हल्ला केला आणि मुघलांचा खजिना ताब्यात घेतला. पण काही काळानंतर ते औरंगजेबच्या दरबारात बंदिवान झाले. तरी त्यांनी तिथून चतुराईने सुटका केली. ते मग म्हणाले की शिवाजींना कैद करता येईल, पण स्वराज्याच्या विचारांना नाही. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला राजधानी म्हणून निवडला. 1674 साली तेथे पार पाडला राज्याभिषेक सोहळा. त्या दिवशी मराठा जनता म्हणाली, आता खरं स्वराज्य आलं.
शिवाजी महाराजांनी राज्य चालवताना न्याय, प्रज्ञा, कल्याण, धर्म आणि सुरक्षा यांना प्राधान्य दिलं. त्यांनी मजबूत नौदल उभारलं, किल्ल्यांची सुधारणा केली आणि भ्रष्टाचाराला आळा घातला. त्यांनी प्रशासन प्रणाली इतकी प्रभावी होती की आजही ती अभ्यासाचा विषय आहे. ते म्हणायचे, राज्य हे लोकांसाठी असतं, लोक राजासाठी नाही. बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार किती मोठे होते. पण एक तो काळा दिवस, 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. पण त्यांचे विचार, त्यांचा वारसा आणि त्यांची प्रेरणा आजही जिवंत आहे. त्यांनी दाखवून दिलं की संघर्ष किती मोठा असो, तर ध्येय स्वच्छ आणि हेतू प्रामाणिक असेल तर यश नक्की मिळेल. हे होतं आपले राजे प्रथम दैवत छत्रपती शिवाजी महाराजांवर काही माहिती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, PR Decode या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि कमेंटमध्ये सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या दिवशी झाला. आणि कमेंटमध्ये हे सांगा की तुम्हाला पुढच्या कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.